अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जो भक्त अनेक देवी देवतांची एकत्रित पूजा करतो त्याच्यासोबत काय घडतं. म्हणजे आपण काय करतो की आपली कुठली तरी एखादी इष्टदेवता असेल तर तिचीच पूजा करत असतो, किंवा काही व्यक्ती अशा असतात की त्या प्रत्येक देवी देवतांची पूजा करतात, पण त्याच्या आयुष्यावरती प्रत्येक देवी देवतांची पूजा केल्याने काय परिणाम होतात ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलं आहे की जो भक्त अनेक देवी देवतांची पूजा करतो त्याच्या आयुष्यामध्ये काय घडतं, तर हे आज आपण एका कथेमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक अमित नावाचा मुलगा राहत असतो. तर हा जो अमित नावाचा मुलगा आहे तो प्रत्येक देवी देवतांची पूजा करत असतो. त्याला त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला सर्व देवांची कृपा हवी असते. मग तो काय करतो, सोमवार आलं की महादेवाची आराधना करतो, पूजा करतो. मंगळवार आलं की तो हनुमानजींची पूजा करतो. बुधवार आला की तो गणपती बाप्पांची पूजा करतो. तसं गुरुवार आलं की दत्त महाराज स्वामींची, शुक्रवार आलं की माता लक्ष्मीची. अशा प्रकारे तो प्रत्येक दिवशी त्या त्या देवी देवतांची पूजा करत असायचा. पण त्याला असं वाटायचं की अशी पूजा केल्याने आपण आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश आणि सफलता प्राप्त करू शकू. पण त्याचा एक प्रॉब्लेम होता की तो प्रत्येक देवी देवतांची सेवा तर करायचा, पण कुठल्याच देवांची सेवा करत असताना त्याचं मन एकाग्र होत नव्हतं. तो करायचं म्हणून दररोज देवांची पूजा करायचा, प्रत्येक देवी देवतांची करायचा, पण एकाग्रतेने तो कुठल्याच देवी देवतांची पूजा करू शकत नव्हता किंवा कुठल्याच देवी देवतांच्या पूजेमध्ये त्याचं मन लागत नसायचं, एकाग्रता नसायची. मग तो एक दिवस असाच बसलेला असतो आणि विचार करतो की मी एवढी सर्व देवी देवतांची आराधना करतो, पूजा तर करतो, पण माझ्या आयुष्यामध्ये काहीच बदल घडलेले नाही. म्हणजे पहिल्यांदा जसं माझ्या आयुष्यामध्ये आहे तसंच आहे, काहीच बदल घडत नाहीये हे त्याला जाणवायला लागतं. अमित असा विचार करतो की मी तर दररोज श्रद्धेने देवपूजा करतो, पण तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये काहीच बदल नाही. ना माझ्या आर्थिक स्थिती सुधारतीये, ना माझ्या इच्छा पूर्ण होत आहेत, ना माझ्या आयुष्यातली संकटं दूर होत आहेत, ना माझ्या आयुष्यामध्ये सुख शांती समाधान आहे. मग अशा वेळी तो काय करतो की तो स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, आराधना करतो आणि त्यांना बोलावून घेतो. तो इतका श्रद्धेने स्वामींची सेवा करतो की स्वामींना त्या ठिकाणी यावंच लागतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की बोल भक्ता, तू मला एवढ्या श्रद्धेने का बोलावून घेतलेला आहेस? तेव्हा तो जो अमित नावाचा भक्त असतो तो महाराजांना विचारतो की महाराज, मी दररोज अगदी श्रद्धेने सर्व देवी देवतांची पूजा करतो, मी कोणालाही विसरत नाही, पण तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांती का नाहीये, माझ्या इच्छा का पूर्ण होत नाही? मग मी जी काही श्रद्धेने भक्ती करतो, सेवा करतो, पूजापाठ करतो ते योग्य नाहीये का? तेव्हा स्वामी महाराज त्याला सांगतात की तू सर्व देवी देवतांची पूजा करतो, पण सर्व देवी देवता हे एकाच परमात्म्याचा अवतार आहे, म्हणजे एकच देव आहे पण त्याचेच हे वेगवेगळे अवतार आहेत. तू सर्वांची मनापासून श्रद्धेने देवी देवतांची पूजा तर करतो, पण त्यामध्ये तुझी एक चूक होते. तेव्हा अमित आश्चर्यचकित होतो आणि महाराजांना विचारतो, माझ्याकडून कोणती चूक झाली ते मला कृपया करून सांगा. तेव्हा स्वामी समर्थ महाराज म्हणतात की सर्व देवी देवता हे एकाच परमात्म्याचा अवतार आहे. तू सर्वांची श्रद्धेने पूजा करतो, सर्व करतो, पण तुझा कुठल्याच एका देवाविषयी तुझी श्रद्धा नाहीये किंवा तुझी निष्ठा नाहीये. तू सर्वांची सेवा करतोस, पण एका कुठल्या तरी देवाची किंवा कुठल्या तरी देवीच्या बद्दल तुझ्या मनामध्ये श्रद्धा निष्ठा नाहीये आणि इथेच तुझी सर्वात मोठी चूक होते. त्यामुळे तुझी साधना फळास येत नाही. स्वामी महाराज त्याला समजण्यासाठी एक उदाहरण देतात. ते म्हणतात, असं समज की तुझ्या जमिनीचे 5 तुकडे आहेत आणि त्या 5 तुकड्यांमध्ये तू वेगवेगळ्या प्रकारचे 5 पीक लावलेले आहेत, पण तू जर कुठल्याच पिकाकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही तर तुला त्याच्यातून काही उत्पन्न मिळणार आहे का? तेव्हा अमित म्हणतो की नाही मिळणार. जर मी कुठल्याच शेताकडे व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर मला त्यातून उत्पन्न नाही मिळणार. तसंच स्वामी समर्थ महाराज त्याला सांगतात की जर तू शेतीमध्ये कुठल्याच गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही तर ते जसं तुला उत्पन्न देणार नाही, तसं तू कितीसुद्धा प्रत्येक देवी देवतांची पूजा केली पण जर एकाच देवाविषयी तुझ्या मनामध्ये निष्ठा श्रद्धा नसेल तर कुठलीच साधना तुझी फळास येणार नाही. म्हणजे अर्थातच काय, तर तू सर्व देवी देवतांची जी पूजा करतो त्याच्यामध्ये गैर काही नाही, ते सर्व योग्य आहे, तू नक्की त्यांची पूजा कर, पण कुठल्या तरी एकाच देवावरती तुझी श्रद्धा ठेव, निष्ठा ठेव. कारण एका देवाची पूजा जरी तू केली तरी सर्व देवी देवतांची पूजा केल्याचं संपूर्ण पुण्यफळ तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताय, श्रद्धेने त्यांच्याबद्दल निष्ठा श्रद्धा ठेवा, त्यांची सेवा करा, तुम्हाला कुठल्याच देवांची सेवा करण्याची गरज लागणार नाही. कारण आपली इष्टदेवता कोण आहे हे आधी आपल्याला ओळखायला यायला हवं. म्हणजे जसं की आता काहींना स्वामींची, काहींना गणपती बाप्पांची, काहींना महादेवाची, काहींना दत्त महाराजांची, काहींना आई जगदंबेची. तर तुमची जी कोणती इष्टदेवता आहे, जिच्यावरती तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्या देवीविषयी, त्या देवाविषयी निष्ठा ठेवा, श्रद्धा ठेवा, त्यांचीच मनोभावे तुम्ही सेवा करा. त्यांच्यासोबत इतर देवी देवतांची पण सेवा करा, पण एका कुठल्या तरी देवाविषयी तुमची निष्ठा असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. आणि मनोभावे जर तुम्ही त्या एकाच देवाची पूजा केली ना तरी सुद्धा तुम्हाला संपूर्ण त्याचं पुण्यफळ प्राप्त होतं, तुमच्या इच्छा पूर्ण होतात, तुझ्या आयुष्यामध्ये तुला सुख शांती समाधान लाभेल, संकट दूर होतील, आयुष्यात तुला नक्की काय हवंय हे तुला मिळेल, योग्य मार्गदर्शन तुला मिळेल. त्यामुळे महाराज सांगतात की कुठल्याही एका देवी देवतांवरती तुझी श्रद्धा आणि निष्ठा ठेव आणि सेवा करायला सुरुवात कर, मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये तुला कसे अनुभव येतील.
तेव्हा अमितने मनाशी ठरवलं की मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणार. त्याने त्याचं सर्व तन मन सगळं काही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी समर्पित केलं. त्याने शरण जाऊन महाराजांची सेवा करायला सुरुवात केली आणि त्याचं आयुष्य इतकं बदललं. त्याच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आली. त्याच्या आर्थिक समस्या संपल्या, संकटं दूर झाली, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला योग्य जीवनसाथी मिळाली, त्याचं सर्व काही सुरळीत चाललेलं होतं. तेव्हा या गोष्टीतून आपल्याला एवढंच कळतं की जर तुम्ही एका देवाविषयी मनामध्ये निष्ठा ठेवली, श्रद्धा ठेवली आणि त्या देवाची मनापासून सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण जेवढ्या आपल्या ब्रह्मांडामध्ये देवी देवता आहेत त्यांची कृपा प्राप्त होते. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर सर्व देवी देवतांची सेवा करत असाल तर त्यात चुकीचं असं काही नाही, पण जर तुम्ही एकाच देवाची किंवा देवीची सेवा केली तर तुमचं निष्ठा, श्रद्धा राहते, तुम्ही सर्व काही त्या देवाला समर्पित करू शकता. आणि देवाच्या सेवेमध्ये हेच महत्त्वाचं आहे की आपण ज्या देवाची सेवा करतो ना तिथे आपली निष्ठा असायला हवी, श्रद्धा असायला हवी, आपण सर्व काही तिथे देवाला समर्पित केलेलं असायला हवं. देवाशी एकाग्र राहणं जास्त गरजेचं आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताय, तुम्ही खूप एकाग्र होता आणि मग तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही हवं आहे ते मिळायला सुरुवात होते. यातून शिकण्यासारखं हेच आहे की आपल्याला आपल्या प्रत्येक गोष्टीवरती ठाम राहायला शिकायला हवं, एकाग्र राहायला शिकायला हवं, निष्ठा असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती छान असे चमत्कारिक अनुभव तुम्हाला येतील. तर तुम्ही सुद्धा खूप देवी देवतांची सेवा करण्यापेक्षा एकच इष्ट देवतेची सेवा करा, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिक अनुभव पाहायला मिळतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.